नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका दादाने आपल्याला अतिशय सुंदर असे अनुभव शेअर केलेले आहेत. दोन ते तीन अनुभव आहेत, पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खरंच खूप म्हणजे ज्याचं मानसिक धैर्य पूर्णपणे खचलेलं आहे, कशामध्ये मन लागत नाहीये, कोणाची पण असं मनामध्ये सतत निगेटिव्ह विचार येत राहतात, वाईट विचार येत राहतात आणि काहीच करावं असं वाटत नाही, कशामध्ये मन लागत नाही आणि खूप त्रास होतो, कशाची पण भीती बसलेली राहते, दडपण येतं, बाहेर कुठे एकट्याने जायचं म्हटलं तरी भीती वाटते. या सगळ्या गोष्टींवर त्या दादांना फक्त आणि फक्त स्वामी सेवेमुळेच अनुभव आलेला आहे. त्या दादांनी कोणती सेवा केली आणि म्हणजे तुम्ही पण जर स्वामी सेवेत आलात तर खरंच तुमच्या बाबतीतही तुम्हाला जर मनामधून तुम्ही पूर्णपणे खचलेले असाल, पूर्ण डिप्रेशनमध्ये गेलेले असाल तर खरंच तुम्हाला स्वामी सेवेचा मार्ग मोकळा आहे. तुम्ही स्वामी सेवेत ह्या स्वामींची सेवा करा, नक्कीच तुम्ही त्या डिप्रेशनमधून बाहेर आल्याशिवाय राहणार नाहीत. तर असाच काही या दादांचा अनुभव आहे, तर तो अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग दादांच्या अनुभवाला आपण सुरुवात करूया. दादा सांगतात की मी सरकारी कर्मचारी होतो, पण सेवानिवृत्तीनंतर अचानक काहीतरी भास व्हायचे. म्हणजे दादा कर्मचारी सरकारी नोकरी झाल्याच्यानंतर रिटायर झाले आणि त्यांना असे अचानक भास व्हायचे, आपल्या मागावर कोणीतरी आहे, आपला पाठलाग करत आहे, असंच नेहमी वाटायचं. दुसऱ्या मजल्यावरून तळमजल्यापर्यंत यायची देखील हिंमत माझ्यात उरली नव्हती. तर घराबाहेर पडल्यास कोणीतरी काहीतरी करेल असे सतत मनात विचार यायचे. माझ्या घरी ओळखीची व्यक्ती जरी आली तरी मी काय करतोय, कुठे जातोय हे बघायला आल्यासारखे वाटायचे. कोणीतरी माझं वाईट करणार आहे असंच मला वारंवार जाणवायचं. खूप त्रास व्हायचा, जेवण जात नव्हतं, कशात मन लागत नव्हतं, मनावर सारखं दडपण यायचं. सगळे इलाज करून झालेत, मानसोपचार तज्ज्ञांकडे देखील जाऊन आलो, पण उपयोग झाला नाही. अचानक मुलीकडे गेलो, तिने तेथील स्थानिक सेवा केंद्रात नेले. तेथील सेवेकऱ्यांनी मला सेवा दिली. ती सेवा मी व कुटुंबियांनी मनोभावे केली. सेवेने मनशांती लाभली व मनातील भय देखील हळूहळू दूर झाले. आज मला कुठल्याच गोष्टीचे भय वाटत नाही. माझे कपड्याचे दुकान मी स्वतः सांभाळतो, एकट्याने प्रवास करतो, बाहेर जातो. खरंच हा सगळा अनुभव मला फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेमुळे आलेला आहे. आणि मला माझ आणि स्वामींच्या सेवा म्हणजे सेवेचा मार्ग दाखवण्याकडे, दिशा दाखवण्याकडे फक्त आणि फक्त माझ्या मुलीचा हात आहे. मी माझ्या मुलीकडे गेलो तेव्हा तिने मला सेवा केंद्रात नेले. तिथे सेवेकऱ्यांनी मला सेवा दिली आणि ती मी मनोभावे केली, माझ्या कुटुंबियांनी मनोभावे केली आणि खरंच आज त्याचा मला इतका छान असा अनुभव आला. खरंच गुरु परमपूज्य गुरुमाऊलींच्या कृपेने माझे मानसिक जे काही स्थैर्य आहे ते मला लाभलेलं आहे. असंच कृपाछत्र महाराजांनी माव महाराज माऊलींनी सदैव आमच्यावर धरोच, हीच खरंच स्वामीचरणी प्रार्थना. खरंच ह्या दादांचा अनुभव मनाला भावेल असा होता. खरंच खूप छान असा अनुभव होता. या अनुभव खरंच या दादांचा जो अनुभव होता ना तो खरंच मनाला भावेल असा होता. अक्षरशः आज साठ ते सत्तर टक्के लोक असे आहेत की जे मानसिक आजाराला मानसिक आजारातून जात आहेत आणि मानसिक स्थैर्य त्यांना अजिबात शांती मिळत नाहीये. मग त्या कारणामुळे ते पूर्णपणे डिप्रेशनमध्ये गेलेले असतात, डिप्रेशनचे शिकार झालेले असतात आणि त्यांचं लाईफ पूर्णपणे स्पॉईल झालेलं असतं, नष्ट झालेलं असतं. पण त्यांच्यातून काहीच मार्ग मिळत नाही, काय करावं. त्यांनी मानसोपचार मानस उपचारांकडे जे डॉक्टर असतात उपचार देणारे मानसज्ञ, त्यांच्याकडे जाऊन सुद्धा ट्रीटमेंट घेतलेली असते, पण त्यातून पण काहीच फरक पडत नाही. पण जी मनामध्ये भीती बसलेली असते, जो मनामध्ये निगेटिव्हिटी बसलेली असते, त्या गोष्टींचा आपण विचार करतो, त्याला एकमेव पर्याय म्हणजे आपला स्वामी सेवेचा मार्ग आहे. तुम्ही तुमच्या तुम्ही पण जर याच परिस्थितीतून जात असाल, याच फेजमधून जर जात असाल ना, तर क्षणभर सुद्धा विचार करू नका. तुम्ही पटकन निर्णय घ्या की आपण स्वामी सेवा एकदा तरी करून बघू. एकदा प्रयत्न करा. एकदा तुम्ही जवळपासच्या मठात, मंदिरात, केंद्रात जा. जवळपास तुम्ही स्वामींचं कुठेही मठ मंदिर असू द्या, तिथे जाऊन स्वामींना तुम्ही शरण जा. तुमच्याकडून काही पापं झाली असतील, भलेही तुमच्याकडून काही चुकलंही असेल, पण तुम्ही तिथे जाऊन स्वामींना शरण जा. स्वामींना बोला, बसा, तुम्ही रडा, सगळं तुमचं मन व्यक्त करा. तुमच्या मनामध्ये जेवढी निगेटिव्हिटी आहे ती व्यक्त करा. अजून काही तुमच्या मनामध्ये जर वाईट विचार असतील, वाईट गोष्टी असतील, तर त्याही तुम्ही साम त्याही तुम्ही स्वामींसमोर बसून रडा, बोला. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जर तुम्हाला स्वामींवरती खरंच मनापासून एकदा तुम्ही केंद्रात गेले तर दुसऱ्या वेळेस आपोआप तुम्हाला गोडी लागून जाते की नाही बघा. एकदा तुम्ही स्वामींच्या आरतीला जा, दुसऱ्या टायमिंगला तुम्हाला तुम्ही तुमचं मन नाही तयार झालं तरी कुठेतरी असं वाटतं की बाबा आपण हा तिथे जाऊन मला शांती मिळाली बरं का, तिथे जाऊन मला एक समाधान मिळालं, एक वेगळंच म्हणजे फिलिंग ज्या असतात ना आपल्या चांगल्या सकारात्मक पॉझिटिव्ह फिलिंग असतात, त्या एक वेगळ्याच असतात स्वामींच्या मठात आणि केंद्रात गेल्यावर. तिथली जी पॉझिटिव्हिटी असते, तिथली जी एनर्जी असते ना, ती एनर्जी कुठेच मिळत नाही. आणि तुम्ही जे सुख शोधता, शांती शोधता ना, ती फक्त आणि फक्त मला तर वाटतं की स्वामींच्या केंद्रात आहे, स्वामींच्या सेवेच्या मार्गात आहे. कारण त्याचा अनुभव स्वतः मी घेतलेला आहे. जेव्हा माझ्यावरती मी मानसिक म्हणजे खूप म्हणजे खूप त्रासामध्ये अडकलेले होते. मला काय करावं काही समजत नव्हतं. तेव्हा मी फक्त स्वामींची सेवा केली, स्वामींवरती विश्वास ठेवला की काही करा पण स्वामी मला याच्यातून वाचवा, मला या त्रासातून बाहेर काढा. आणि नक्कीच माझी जसजशी सेवा वाढत गेली तस तसं मी तस तसं माझं डिप्रेशन कमी कमी होत गेलं, तस तसा माझा त्रास कमी होत गेला. आणि आज मी जे काही आहे माझ्या मनात थोडंसुद्धा भय नाही आहे, थोडेसुद्धा भीती नाही आहे, थोडासुद्धा निगेटिव्हिटी म्हणजे विचार येतात, पण जेव्हा आपण स्वामींचं नामस्मरण करतो तेव्हा ती निगेटिव्हिटी कुठल्या कुठे पळून जाते. प्रॉब्लेम सगळ्यांना असतात, अडचणी सगळ्यांना असतात, पण त्याच्यावर मात करून आपण स्वामींच्या सेवेत जर आपलं मन गुंतवलं, स्वामींच्या सेवेत जर आपण मन रमवलं तर नक्कीच तुम्हाला त्याच्यातून मार्ग मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर आज आता मी तुम्हाला दुसरा जो अनुभव सांगणार आहे तो एका ताईंचा आहे, जे दिंडोरी प्रणित मार्गात आहेत, जे त्र्यंबकेश्वरला किंवा दिंडोरी दरबारात जाऊन आलेले आहेत, स्वामींच्या दिंडोरी प्रणित मार्गानुसार सेवा करतात. त्यांना जनकल्याण योजनेचा फॉर्म किंवा जनकल्याण योजनेची सेवा ही माहीतच आहे. कारण जेव्हा तुम्ही ती सेवा करता तेव्हा तुम्हाला त्याचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. कारण मी बऱ्याच जणांचा अनुभव असा ऐकलेला आहे की आमचे म्हणजे जेव्हापासून मी जनकल्याण योजनेचा फॉर्म भरला तेव्हा त्या दिवसापासून माझे पैसे जरी त्यातले कटत गेले असले, म्हणजे आपण ऑटोपे करतो, महिन्याला आपोआप आपल्या खात्यातले पैसे कटून जातात. तुम्ही को किती पेमेंटचा फॉर्म भरता, तुम्ही एकशे एकावन्न रुपयाचा भरत असेल तर प्रत्येक महिन्याला तुमचे एकशे एकावन्नच कट होणार. किती नाही त्याच्या पुढेही अजून आहेत, पण मी एकशे एकावन्नचाच फॉर्म भरते. प्रत्येक महिन्याला त्याच्यातून एकशे एकावन्न जर कटले तर तुमचं भले तुम्ही म्हणजे खूप आर्थिक अडचणीत असाल, तुमच्या अकाउंटमध्ये पैसे राहत नाहीत, पण जनकल्याण योजनेचा फॉर्म भरल्यापासून तुमच्या अकाउंटमध्ये पैसे राहायला लागतात. हा अनुभव घेऊन बघा तुम्ही, कुठून ना कुठून तरी भलेही तुमच्या झिरो बॅलन्स होईल, पण त्या क्षणाला तुमच्याकडून कुठून ना कुठून तरी पैसे येणार म्हणजे येणारच. हा अनुभव मी तोंडी सांगत नाहीये, स्वतः मी सुद्धा घेतलेला आहे आणि सेवेकऱ्यांचे सुद्धा अनुभव मी भरपूर ऐकते जेव्हापासून. आणि असाच हा अनुभव आहे बघा एका ताईंचा. मला जलकल जनकल्याण योजनेबद्दल इंस्टाग्रामवरून समजले बरं का. माझी खूप इच्छा होती. नंतर दोन हजार पंचवीस मेमध्ये मी फॉर्म भरला होता आणि मला साडेतीन हजार रुपये एका कामासाठी कमी पडत होते. तर काय चमत्कार व्हावा, अचानक माझ्या अकाउंटला चार हजार रुपये आले. माहिती नाही असं का झालं, पण मी अकाउंट कधी वापरतही नव्हते आणि ते माझ्यासाठी तो माझ्यासाठी एकदम पहिला अनुभव होता. म्हणजे ते अकाउंट मी न वापरता त्याच्यामध्ये मला साडेतीन हजार रुपये लागत होते, तर तेवढे नव्हते, तर काय अकाउंटला एकदम चार हजार रुपये आले. तर माझा दुसरा अनुभव असा मी सांगते की माझे मिस्टर आणि मी मा म्हणजे मी गृहिणी आहे, त्याच्यामुळे मला तर काही म्हणजे माझ्या तर अकाउंटमधून काही कटत नव्हते, पण जे काही कटायचे ते माझ्या मिस्टरांच्या अकाउंटमधून कट व्हायचे.
तर माझे तीन हप्ते कट झाले. आणि अनुभव सांगायचा म्हणजे माझ्या मिस्टरांचे पेमेंट जर पंचवीस महिन्याच्या पंचवीस तारखेला जर होत होतं तर फॉर्म भरल्याच्या भरल्यापासून म्हणजे फॉर्म भरल्यानंतर त्यांचं पंधरा तारखेलाच ते पेमेंट व्हायला लागलं. आणि मी एक गृहिणी आहे, त्यामुळे माझ्या अकाउंट माझ्या मिस्टरांच्या अकाउंटमधूनच ते पेमेंट कट व्हायचं आणि आम्ही तो फॉर्म भरला भरला जायचा. म्हणजे पेमेंट कट झालं म्हणजे तो त्या त्यांनी फॉर्म भरलेलाच होता. तर खरंच तेव्हापासून माझे अकाउंट कधीच खाली राहिलेली नाही आणि कधीच अशी रिकामीसुद्धा राहिलेली नाही, ह्या ताई सांगतात स्वतःहून. खरंच रुपयाचे दान पुण्य महान, यामध्ये सर्वांनी फॉर्म भरून सहभागी व्हा. महाराज माऊली कोणाचे ऋण ठेवून नाही घेत, ते कितीतरी पटीने परत करतात, याचा मला अनुभव आलेला आहे. बघा, स्वामींची लीला खरंच अगाध आहे. मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही, मी तुम्हाला अनुभव सांगते. याचा अर्थ असा नाही आहे की तुमच्यापर्यंत खोटी आशा दाखवते. याच्यातून एकच माझा सांगण्याचा उद्देश आहे की तुम्ही जास्तीत जास्त स्वामींची सेवा करावी आणि जास्तीत जास्त स्वामींच्या सेवेच्या मार्गात यावं. तुम्ही स्वामींच्या सेवेचा अजून चार लोकांना सांगून त्यांनी सेवेकरी घडवावेत. जसा तुम्हाला अनुभव आला तसा तो अनुभव दुसऱ्यांना सांगून त्याच्यातून अजून दहा सेवेकरी घडवावे. गुरुमाऊली नेहमी सांगतात आपल्याला, दिव्याने दिवा पेटवावा. असंच काम जर तुम्ही करत गेले, जेव्हा तुम्ही एखाद्याची अडचण सोडवता, एखाद्याचं दुःख दूर करता, तेव्हा तो जर त्याच्या दुःखातून त्याचं दुःख दूर झालं, स्वामींच्या चरणांपर्यंत आला, त्याचं दुःख दूर झालं, त्याचा आत्मा काय काय आशीर्वाद देणार की बाबा मला ह्या सेवेकऱ्यांनी स्वामींच्या सेवेचा मार्ग दाखवला म्हणून आज माझं दुःख दूर झालं. जर त्या सेवेकऱ्यांनी मला स्वामींच्या सेवेचा मार्ग दाखवला नसता तर आज मी किती मोठ्या दुःखात असतो, आज मी कुठ किती मोठ्या संकटात असतो. त्याचा जो आत्मा आहे ना तो पूर्ण आनंदाने भरलेला असतो. त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो. आणि हेच आहे, आपल्याला एखाद्याच्या चेहऱ्यावर हसू आणायचं आहे. एखादा आपल्याला आनंदी दिसला पाहिजे, दुःखी नाही. जो दुःखात आहे त्याला आनंदी करायचं आहे. आणि हे जे काम करतो ना त्याच्या आयुष्यात स्वामी कधीच दुःख देत नाही, त्याच्या आयुष्यात कधीच स्वामी अडचणी देत नाही. जरी आल्या तरी त्याच्यावर मात करण्याची जी ताकद आहे ना ते स्वामी आपल्याला आपोआप देतात. हा अनुभव घेऊन बघा, तुम्ही स्वतः घेऊन बघा, स्वामींच्या सेवेचा मार्ग समजावून सांगा. एखादा तुमच्या सो समोर येऊन रडतोय, खूप तुम्हाला म्हणतोय की माझ्या आयुष्यात खूप प्रॉब्लेम आहे, दुःख आहेत, अडचणी आहेत, त्याला फक्त एकदा सांगा, एकदा सांगा की तुम्ही स्वामींच्या मठात जा, केंद्रात जा, स्वामींसमोर सगळं काही तुझं दुःख आहे ते सांग आणि स्वामींचे फक्त नामस्मरण कर. स्वामी चरित्र सारामृताचे तीन तीन अध्याय वाच, बघ तुझे सगळे दुःख दूर होतील की नाही. कोणतीही सेवा करण्याच्या अगोदर जो नवीन सेवेकरी असतो त्याने नित्यसेवा केली पाहिजे आणि नित्यसेवा केल्यामध्येच आपण आपल्या हातून जर जास्त नित्यसेवा घडत असेल तर त्याच्याही पुढे जाऊन आपल्या हातून जास्त नित्यसेवा घडली तरच आपण स्वामींपर्यंत पोहोचू शकतो.
खरंच जास्त बोलले असेल तर माफ करा, पण खरंच स्वामींच्या सेवेचा हा मार्ग अतिशय साधा, सोपा, सरळ आणि खूप आनंदाचा, समाधानाचा आहे. मी तर म्हणेल की बाहेर तुम्ही जर मार्केटमध्ये जर गेले तर तुम्हाला करोडो रुपये देऊन सुद्धा ते सुख आणि शांती, समाधान मिळणार नाही, तेवढं आपल्याला स्वामींच्या सेवेने मिळतं. पण हा, हे कोणाला मिळतं? जो मनापासून सेवा करतो, मनापासून स्वामींना मानतो, मनापासून स्वामींवरती श्रद्धा ठेवतो, विश्वास ठेवतो, त्यालाच या सेवेचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. हे तितकंच खरं आहे. तर व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला, हे दोन्ही अनुभव तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.